नमस्कार. नवीन वर्षाचं स्वागत आपण सगळ्यांनी धूमधडाक्यात केलंच असेल. आता पहिला सण येतो तो म्हणजे मकर संक्रांतीचा. आणि मकर संक्रांत म्हणलं की पहिल्यांदा डोळ्यासमोर येतं तर ते म्हणजे तिळगुळ. तिळगुळ, मकर संक्रांत आणि हिवाळा यांचं अगदी जवळचं नातं आहे. तीळ आणि गूळ हे दोन्ही या सीझनमध्ये किंवा या सणाच्या पुरते जरी आपण वापरत असू तरी त्यांचं आहारातलं महत्व खूप मोठं आहे आणि त्यांचा इतर वेळी वापर करायला खरंच हरकत नाही. पण तिळाचं महत्व काय आहे आणि तो आहारामध्ये कसा पोषक ठरतो हे आपण या व्हिडिओमधून बघूयात. तीळ म्हणजे एक प्रकारची तेल बी. ती खरं दिसायला खूप लहान, पण जरी लहान असली तरी त्याच्यामध्ये आहारातले अनेक पौष्टिक घटक असतात, जेणेकरून आपल्या आरोग्यासाठी ते हितकारक ठरतात. त्यामुळे मूर्ती लहान पण कीर्ती महान ही म्हण तिळासाठी अगदी लागू पडते. पण तिळामध्ये असे कुठले गुणधर्म असतात? तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कॅल्शियम. तिळामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असतो आणि आपल्या सगळ्यांनाच माहितीये की आपल्या हाडांसाठी आणि दातांसाठी कॅल्शियमची अतिशय गरज असते. त्यामुळे दोन्हीचं आरोग्य राखण्यासाठी आहारात तिळाचा समावेश करायलाच हवा. त्याचबरोबर तिळामध्ये मॅग्नेशियम, झिंक, सेलेनियम यासारखी काही खनिज द्रव्ये असतात. या प्रत्येकाचं काम शरीरामध्ये अत्यंत महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर तिळामध्ये व्हिटॅमिन ई सारखी उपयुक्त जीवनसत्व असतात. आपण अँटीऑक्सिडंटचं नाव ऐकलं असेल, हल्ली ते नेहमीच ऐकायला मिळतं. अँटीऑक्सिडंट म्हणजे शरीरातली आतमधली स्ट्रेस कमी करणारी घटक द्रव्य. अशी अँटीऑक्सिडंट्स ही शरीरामध्ये जी मदत करतात ती तिळामध्ये भरपूर प्रमाणात असतात. त्यामुळे तीळ हे जसे दात आणि हाडांसाठी मजबूत होण्यासाठी चांगले आहेत, तसेच ते तुमच्या त्वचेसाठी, तुमचा स्ट्रेस कमी करण्यासाठी, तुमचं एकूणच सौंदर्य टिकून राहण्यासाठी महत्वाचे ठरतात. तर हे तीळ मगाशी म्हटल्याप्रमाणे फक्त जानेवारीमध्ये संक्रांतीच्या वेळेला न वापरता वर्षभरही वापरायला मुळीच हरकत नाही. तर ते वापरताना काही काळजी घ्यायला पाहिजे आणि काही टिप्स लक्षात ठेवल्या पाहिजेत, त्या आपण या व्हिडिओमधनं बघूयात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तिळाचे बरेचसे पदार्थ हे नेहमी गुळाबरोबर असतात, जसं की तिळाची वडी किंवा तिळाची पोळी. तर ह्याबरोबर जेव्हा आपण गूळ वापरतो तेव्हा तो गूळ प्रमाणात वापरला पाहिजे, कमी प्रमाणातच वापरला पाहिजे. आणि तीळ आणि गूळ निवडताना तो योग्य क्वालिटीचा कसा निवडू ह्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. म्हणजे आपण तीळ आणताना नेहमी पांढरे शुभ्र स्वच्छ तीळ आणतो, पण खरं तर आपण इथे चुकतो. तीळ आणताना नेहमी ब्राऊन कलरचे किंवा तपकिरी रंगाचे तीळ बघून आणले पाहिजे, जे पॉलिश केलेले नसतात. जर तिळाचं पॉलिश काढून टाकलं तर त्यातले महत्वाचे फायबर्स निघून जातात आणि काही पोषक द्रव्यही निघून जातात. त्यामुळे बिन पॉलिशचे तीळ विकत आणायला विसरू नका.
गूळ निवडतानाही तेच. नेहमी गूळ निवडताना आपण पांढरा किंवा पिवळा गूळ निवडतो, पण गूळ आणताना लालसर काळपट रंगाचा गूळ निवडून आणला पाहिजे, ज्याच्यामध्ये लोहाचं किंवा आयर्नचं प्रमाण जास्त असतं. तर हे दोन विशिष्ट प्रकारचे तीळ आणि गूळ तुम्ही निवडलेत तर त्याचे गुणधर्म तुम्हाला नक्कीच मिळतील. तिळगुळाची वडी, पोळी हे सर्वसामान्यांसाठी खाण्यासाठी अतिशय योग्य पदार्थ आहेत. पण ज्यांचं वजन जास्ती आहे किंवा ज्यांना शुगर आहे किंवा डायबिटीस आहे अशांनी काय करायचं, अशांनी तीळ कसा आहारामध्ये समाविष्ट करायचा, तर त्यासाठी तुम्हाला काही टिप्स नक्की वापरता येतील. पहिली गोष्ट, तिळाची पूड करून तुम्ही ती वेगवेगळ्या अन्नपदार्थांमध्ये वापरू शकता. जसं आपण भाज्यांमध्ये दाण्याचं कूट किंवा खोबरं घालतो तर त्याच्या जागी तुम्ही तिळाचं कूट वापरू शकता. भाकरी किंवा थालीपीठ करताना त्याच्यामध्ये तिळाचं कूट घालू शकता. बाजरीच्या भाकरीला आपण नेहमी तीळ लावतोच, तर तसे तेवढ्या प्रमाणात तीळ पोटात जाणं केव्हाही चांगलं. त्याचबरोबरीने जर का तुम्ही तिळाचं चटणी करून ठेवली, तिळाची चटणी आपण रोजच्या आहारामध्ये जेवणाबरोबर घेऊ शकतो. बरेच जण जेवणाबरोबर लोणचं घेतात, सॉस घेतात, तर ही पद्धत अशी अतिशय चुकीची आहे. त्याऐवजी आहारात वेगवेगळ्या चटण्यांचा समावेश करायला हवा आणि याच्यामध्ये तिळाच्या चटणीचा समावेश नक्कीच करायला हवा. शेवटचा महत्त्वाची टिप म्हणजे तिळाचा समावेश आपण जेवणानंतर जी बडीशेप खातो त्याच्यामध्ये जर का केला तर बडीशेप, त्याच्यात भाजलेले तीळ, ओवा हे जर का घालून तुम्ही सगळं मिश्रण जेवणानंतर खाल्लं तर ते अधिकच पौष्टिक होईल आणि तीळ आपसुकच पोटात जातील. त्यासाठी वेगळं काही करायची गरज भासणार नाही. त्याच्यामुळे तिळाची वडी किंवा तिळाची पोळी एवढ्या पुरतेच मर्यादित न राहता ह्या बाकीच्या ऑप्शन्सचा पण आहारात समावेश करा. आणि रोजच्या आहारात थंडी नसतानाही एक ते दोन चमचे तीळ आहारात घ्यायला हवेत. त्याचे गुणधर्म तुम्हाला त्या, त्यामुळे वर्षभर मिळत राहतील आणि तुमचं आरोग्य टिकून राहायला, चांगलं व्हायला नक्कीच मदत होईल. धन्यवाद.